अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
पोलीस स्टेशन वडकी येथे सेवन स्टार फाउंडेशन नागपूरद्वारा मास्को केअर हेल्थ सेंटरचे आयोजन. पोलीस स्टेशन वडकी येथे आज दिनांक 10 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्याकरिता सेवन स्टार फाउंडेशन नागपूरद्वारा मास्को केअर हेल्थ सेंटरचे आयोजन करण्यात आले होते. या मास्को केअर हेल्थ सेंटरमध्ये रक्तदाब, नाडी परीक्षण, मधुमेह, आहार सल्ला, हृदयाचे स्वास्थ्य, त्वचा चमडी विकार, केस गळणे, अपचन, पित्त गॅस तसेच संपूर्ण आरोग्य तपासणी आणि आयुर्वेदिक उपचाराचे शिबिर घेण्यात आले. यावेळी वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे यांच्यासह ठाण्यातील सर्व पोलीस बांधव व वडकी परिसरातील पोलीस पाटील यांच्यासह अनेकांनी या शिबिराचा लाभ घेतला.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.